असं कशी येईल? हे बाबा खतरनाक खतरनाक, त्या शपथ.
अरे काय बोल
एक किलोचा एक किलोचा.
काय साईज आहे मित्रांनो, काय साईज, काय साईज आहे मित्रांनो, साईज.
वरती उचल, वरती उचल. बाबा बाबा बघ खाली टाक, खाली.
आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन असल्यामुळे सर्वांना सुट्टी आहे, तर सगळे इथे सोबत आहात आणि आम्ही चिमोऱ्या पकडायला झालो. मिळतील की नाही मिळतील आज बघू. तुझा काय म्हणणं आहे
भेटतील भेटतील.
आणि तुझा? आणि आता सगळे उभे काम तीन तिगाडा काम बिगाडा सोबत आहेत आणि इथं ड्रायव्हर भाऊ आणि सोबत बाला.
टाक चल.
खोल तो जागा आहे समोरचा कुठला आहे भाऊ?
काय भेटली?
नाही तिच्या नाही आहे, दोनच आहेत की
इथं पण दोन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत, बघू शकत आहात.
दोन दोन आले रे दोघांच्या.
दोन आले ही का नाही भेटली इथं?
तू पनवतेस आल्या बोलून, तू पनवतेस हीस.
म्हणून जोरानं उघडली.
कसला जंगल नाही.
जंगल व्हिडिओ मध्ये दाखवत असतो काहीच. चकली बघतो आता निघणार ढांग्या किलोचा
लिहिलंय.
हळू
वरती टाक वाला नाही तिकडे टाक.
आली
उकाडी बघ इथे काय बघ, हे बघ एक कोपऱ्याला आहे बघ.
ए तू मला चिंबोऱ्यांचा नको
ती पण उकाड बघ तिथं काय.
त्यांना समजते चिंबोऱ्या आली
मग काय,
ये पुरं आहे ते अजून आली बघ, मस्त मोठी आहे बघू.
आणि इथं मोठी चिंबोरी आलेली आहे
जे जे
ये लोक
अशा प्रकारे.
बारकीच आहे. तिथं आता एकदा टाक. जवळ जा, जवळ जा थोडा. हा उकाड. मग कुर्ली आहे हलवी तर अशी ही कर ना.
आयुष्य गाव.
जागा करून टाकली ती.
हा आली आली आली.
आणि भाऊ इथे आलेले आहे.
तिथं डागरा आहेत ना तिथे येते, मोठीच आहे बघ.
अटकली ती पार.
भाई बघ असं झाडा नाही बघ,
तिथे भाऊ आमचा आता कारतो बघा अशी चिंबोरी एक नंबर. आणि इथे बघा
मोठीच आहे. मोठीच आहे. बोलू नये कापला नाही असतोय बघ.
माझा पिता घे.
शंका आलं नाही बघ, हे याच्यावर जातं ना.
अरे बंद कर.
थांब
नाही बंद नाही. ते आमचा भाऊ आता कुर्ली करणार आहे, बघू शकता तुम्ही.
पण कर
अच्छा बाई. आज तर काय ना पुरं राहतो आहे.
पुरं टाक
आज शंभर काय शंभर आहे. तिकडे एवढं आहे.
तिकडं टाक, इकडं नाही आता टाक.
पदवती आहे, चल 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 पदवती आहे.
हा टाक. ये इथं बघ, ये फुकट इला आली की कुर्लीच आहे, बारकी आहे पण कुर्ली आहे.
ते बदलवली नाही का जागा
इथं बिल आहे बघ.
तिकडे टाकतो पुरं.
हे नको ढवलू नको, नाही तर येणार नाही बाहेर.
तो कसा नाही पाण्याला
नाही येणार ती, ढवालीच नाही येणार.
इथं ठेव.
घामाघूम लोकेश, कशी जागा आहे. सामसूम
एकदम कडक भाऊ आता बघू शकता तुम्ही.
भाऊ करते वाचवला धाम. काय नाही इथं जवळच आहे काय कर बघ.
हा बघा भाऊ दिसतो का तुम्हाला? दिसतो का नाही? हा बघा लोकेश. चिंबोर दाखवा चिंबोऱ्या.
गाईज आम्हाला इथं चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत.
उन्हान कर, उन्हान. हा फिरव. काम काढलंय आपण काम.
चिंबोऱ्यांचा पाऊस.
अरे तो म मस्त आले ना बघ या.
काम नाही केलं केलं
पाला टाक, पाला टाक. नंतर बघ जाईल पण धर धर धर.
पल्प सोड धरली पण अंगडे का जाई ना
हा एकच अंगर आहे. हा नाही तर ती गेली नाही कधी, गेलीच समजायची ते मग भेटणार पुन्हा.
गेलीच असती काय.
एक अंगराच आहे की. कर बंद कर बंद. फुकट आहे बघ, मोठी साईज आहे ना.
गाईज आलेली आहे इथे चिंबोरी.
अशी दाखव. हा टाक चल. फेक फेक तिला फेक. पनवती आहे ती, तीन वेळा ती चाललेली आहे.
आज तीच आहे ती
मरू दे तिला सुचव. काढ ती, काढ काढ, नको काढ. मस्त आहे की, मस्त आहे बघ.
उलटी झाली ती.
मोठ्या आहेत ना इथे.
माइंड ब्लोईंग मध्ये टाकले.
तिथं आहे घुसा घुसाल देऊ तिथे शाल. आली बघ.
ती कुर्ली आली
अशी हलवती. हा अशी हलवीत राहणे तर ती पडल.
पिलांची आहे.
आता थोडी इकडे टाक, इथे टाका, तुझे पैसे टाक आता. आता इकडे इकडे बैल.
ते उकाटी इकडे आहे इकडे आहे.
थांब थांब थांब, बारकी आहे. आली बाऱ्या टाकले नाही तिला. आता जागा हलव तिकडे टाक.
डोकं इडून टाकले आपण इकडं.
पाला टाकायचं आणि पाला नाही तर येणार नाही. आली बघ, सगळ्यांना आले रे. जागा एक गल्ली.
अरे तसं चढताना त्या
पाला टाक, पाला टाक, हे भुसा टाक. कुठं आहे तो जातील ती एक आली बघ. थांब, हे घाई नको करू, तसं झाली तर आता.
तशा नको ठेवू, चढतीन त्या अशा अशा नको ठेवू, चढतान.
कशी दिली? उसाल पगोली उसाल, ती सोर हात सोर. हा पगोली उसाल. आता टाक पिशवी.
सवय नाही.
आली भेटली, मस्त आहे बघ.
इथून उकाटली.
टाक
हालतंय काय बरं इडं पोली दिसती.
दे सोर. पनवती जागा आहे इथं टाक.
एकदा पण
पलवती जायची पण
लोकेश तू काढ, तू काढ बी
सब्जी भेटला.
काढ लोक काढ.
आहे घे. नाही
काय भेटली भेटली भेटली.
आली गे, आली गे, आली आली आली.
Hello hello hello.
डर घे घे. ते पनवती येते.
काय बाबू?
तो तिकडचं ना दाबाचो, नुसतं दाबून
इथं आमचा भाऊ चिंबोरी वाकडायला चाललाय, तुम्ही बघू शकत आहात. काहीतरी भेटेल वाटतं मोठा
बघ असं दिलं
धान्य भेटेल वाटतं.
नाही ते आहे. थांब थांब थांब, ठीक आहे. ठीक आहे, तिकडे गेली आहे, तिकडे गेली नको.
तू अरे टाकली आता तू
हा हा मला वाटला
कसला वाटते बा मस्त.
ए दमलो एक तर मी.
पुरं जा पुरशी, तुला असं कशी येईल? ए बाबा खतरनाक खतरनाक.
बाबा
त्या शपथ, एक किलोचा एक किलोचा.
अरे काय बोल
काय साईज आहे मित्रांनो, काय साईज, काय साईज आहे मित्रांनो, साईज.
वरती उचल, वरती उचल. बाबा बाबा बघ.
अरे बोलू काय बोलणार आहे बोलू.
खाली टाक, खाली टाक, खाली टाक. इकडे इकडे काय हे बघ,
काय साईज आहे मित्रांनो, काय साईज.
घे त्याला दोन हाताशी धर. थांब थांब थांब. हा
हे कार एक ब्लॉक
इकडे उन्हा नाही, उन्हा नाही. इकडे ये असा.
वीर
हा खतरनाक आला हे.
खतरनाक साईज मित्रांनो, खतरनाक.
अर्धा किलोचं होईल जंगल नाही आता बघा जंगल.
जितारा
मस्त वाटते. चल
जितारा.
कोय वडील सांगते मजा होती.
होरी पाहिजे होती ना, होरीला मजा आली असती. कचकवीत नेली असती होरीने.
मी एक मिस केलेले आहे.
मागाशी का मारली का त्याला?
मी फिरवता मी फिरवता मी फिरवतो कार्तिक फिरवतो.
झाला
ए थांब, ती माझी आहे.
एवढे अशी वारता टाक तिथंच परत.
कामा नाही यायची दोघांची.
इथं अरे नको, दुसरीकडे टाक.
खतरनाक सीन इथं भाई. असं वाटतंय डिस्कवरी मधला मॅन वर्सेस वाईल्डचा सीन.
एक जण गेलं, दोघ जण, दोन पालवणे उचलाला. आला आला, मोठी आली, मोठी आली.
अरे थांब, आलो आलो आलो.
तेही कर, अशी कर.
ए अरे खाली बघ.
काला टाकू.
ते या वांदल्यातून आम्ही चिमोऱ्यांच्या पगोल्या टाकल्या आहेत, चिमोऱ्यांसाठी पगोल्या. आणि असा बाहेर निघतो, एक फेरी झाली.
पाऊस पाऊस पोराऊ.
पाण्यात जावं लागते मला आता.
किती ग्रॅम असेल माहिती चिंबोरी?
ती इकडेच घे,
सहाशे आठशे ग्राम असेल.
ए टाक जा तिथं.
इथंच घे, इथंच.
नको.
हाय गाईज, इथं चिंबोऱ्या पकडताना फुल एन्जॉय मध्ये.
तसं नाही तुम्ही टाकल्यावर
आणि हा आमचा मगर सोम मगरीसारखा पोहत पोहत.
ती बघ रे, ती ती उकट ती उकट
आणि तिथे भाऊ तिकडे टाकता आणि तिकडे चकली बघा.
होती ती तुम्ही खडकावली इथंच.
आली आली नाही तर कुरली त्याची बायको.
ती बघ गेली, मोठीच होती.
मोठी.
आली नाही हो, मस्त आली. चल
चांगल्या बोले,
काम झाला. दोन याच्यात दोन.
चांगल्या वळे, चांगल्या वळे, ए चांगल्या वळे.
त्याला पण आली ना
ए
म्हणून आली.
मगर सोम त्याने आतमध्ये भरपूर टाकल्या होते ते दोन पगोल्या. आता तो काढायला चालला एकटाच झारकडीत फुल आतमध्ये ते एकट्याने टाकल्या जाऊन. तो सगळं शक्य होतं आणि पोहत पोहत काय गरज नाही. हे लास्टची फेरी आता, आणि लास्टच्या फेरी आता बघू किती चिमोऱ्या मिळतील. आणि आता वाजले किती हे कोणा गाडीमध्ये आहेत तर आता कोण गेला नाही, डायरेक्ट सगळे टाकतात आणि काढायला जातात, टाकतात आणि काढायला जातात.
सगळ्यांचे मोबाईल गाडीमध्ये.
आता इथं थोडा चेक करतो,
यो बात नाही.
हम्म त्याच्यापेक्षा यो बारका आहे.
काहीच नाही मिळाला वाटतं. गेल तर खरा पण काहीच नाही मिळालं त्याला. आणि भाऊ इथं पिशवी घेऊन चिमोऱ्या आहेत त्यातमध्ये आणि पगोल्या पण तिथं ठेवल्या आहेत.
इथं तुम्ही बघू शकता आमचा सोम इथं चिंबोरी बांधतोय.
आणि
सुद्ध सुद्ध अशी भारतीय ते थांब थांब.
एवढ्या मिळाल्यात पण किती मिळाल्या अजून माहिती नाही. जेव्हा ते आम्ही सुट्ट्यावर टाकू तेव्हा समजेल आम्हाला.
हे दोन धागे मिळाले,
काय मिळाले लोकेश?
दोन धागे
किती मोठे
एवढे मोठे.
कडक यार.
कुर्लीश.
जोरान उकटाची, उकट जोरात. आले का? दोन आहेत, दोन काढलेले होते.
दोन बायका करते का काय?
हे खतरनाक काम झालं.
एक पाला.
हे तीच आहे, तीच आहे मंगलचीच बघ. काढ टाकतो नंतर जाताना उकाले गाडी.
ती चालली.
झूम कर, झूम कर.
हातान धर ना, हातान हातान साईड करून.
असे पण समजतात ते.